महापौर अभिषेक कळमकर यांचा कार्यकाळ जुनमध्ये संपणार असून पुढचे महापौर पद महिलांसाठी आरक्षित आहे. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी करून उपमहापौर सुवर्णा कोतकर यांचे नाव सर्वात पुढे असून भविष्यातील महापौर कोण याकडे सगळ्यांचे लक्ष लागलंय.
महापौर अभिषेक कळमकर यांचा कार्यकाळ जूनपर्यंत संपत असून पुढील महापौर पदासाठी आत्तापासूनच हालचाली सुरू झाल्या आहेत. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीकडून उपमहापौर सुवर्णा कोतकर यांचे नाव सर्वात पुढे आहे. शिवसेना भारतीय जनता पक्ष युतीमध्ये अद्याप नावाबाबत खल सुरू आहे. कळमकर यांची वर्षभरापूर्वी या पदासाठी निवड झाली होती. मजबूत बहुमत असूनही कळमकर यांच्या निवडीसाठी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस घायकुतीला आली होती. राष्ट्रवादीच्या एका आणि काँग्रेसच्या दोन नगरसेवकांनी बंड पुकारत निवडणुकीस गैरहजर राहून अप्रत्यक्षपणे युतीला सहकार्य केलं. तसेच महापौर पदाच्या मतदानास अवघा काही काळ राहिला असताना राष्ट्रवादीच्या एका आणि त्यांच्या साथ देणाऱ्या दोन अपक्षांचे पद रद्द करण्याचा निर्णय जाहीर झाला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तीन नगरसेवक पाठीशी राहिल्यामुळे राष्ट्रवादीचा महापौर झाला. आता बदलती परिस्थिती असली तरी काट्याचीच टक्कर आहे. पद रद्द झालेल्या एकाला न्यायालयातून स्थगिती मिळाली आहे. दुसऱ्या दोन जागांवर पोटनिवडणूक होऊन एका ठिकाणी राष्ट्रवादी आणि दुसऱ्या ठिकाणी शिवसेनेचा नगरसेवक निवडून आला. तसेच मनसेच्या एका नगरसेवकाने शिवसेनेत प्रवेश केला. पद रद्दच्या निर्णयामुळे मागील वेळी गेलेल्या तीन मतांपैकी दोन मते यावेळी राष्ट्रवादीकडे आहेत, तर शिवसेनेचीही संख्या दोनने वाढली आहे. मागील वेळी गैरहजर असलेल्या तीन नगरसेवकांच्या निर्णयाला महत्त्व आहे. पुढचे महापौरपद सर्वसाधारणपणे महिलेसाठी आरक्षित आहे. यावेळीही महापालिका आपल्याच ताब्यात ठेवण्याचा आघाडीचा प्रयत्न आहे. या निवडीनंतर थेट विधानसभा निवडणुकीला सामोरे जायचे असल्याने महापालिकेसारखी यंत्रणा ताब्यातून गेलेली चालणार नाही. शिवाय उपमहापौर कोतकर यांना संधी देऊन पुढील निवडणुकीसाठी केडगावचे मतदार बांधून ठेवण्याचेही प्रयत्न चालू आहेत. त्यासाठी आत्तापासूनच नाराजांना जवळ करतानाच युतीचे नगरसेवक गळाला लागतात का याची चाचपणी सुरू आहे. शिवसेनेकडून महापौर पदासाठी अनिता राठोड, सुरेखा कदम, सुनीता फुलसौंदर, छाया तिवारी यांची नावे चर्चेत आहेत. Bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.